आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्तांसाठी मुख्यमंत्री निधीस 10 कोटींचा मदतीचा हात. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्य बँकेने सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री सहाय्यता निधीस तब्बल 10 कोटी रुपये आर्थिक मदत दिली आहे. दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी मुंबई मंत्रालय येथे आयोजित कार्यक्रमात राज्य बँकेचे मुख्य प्रशासक माननीय श्री विद्याधरजी अनास्कर यांनी मुख्यमंत्री यांना हा निधी सुपूर्द केला. यावेळी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार माननीय श्री निलेश राणे तसेच राज्य बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पूरग्रस्त नागरिकांच्या पुनर्वसनासाठी आणि तात्काळ मदत कार्यात ही आर्थिक मदत उपयोगी पडणार असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले. राज्य बँकेच्या या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले.